नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. श्री बडमाता मंदिर संस्था मुंढव्याच्या अध्यक्षपदी डॉक्टर राजकुमार लोढा यांची बिनविरोध निवड झाली. बडमाता मंदिर संस्थांची निवडणूक रीतसर पार पडली. निवडणूक अधिकारी पवन श्रीमाळी यांनी कामकाज पाहिले. त्यावेळी त्यांनी माहिती दिली की अध्यक्षपदासाठी फक्त एकच नामांकन अर्ज प्राप्त झाला होता आणि तो नियमाने निवडणूक प्रक्रियेनुसार पार पाडून श्री राजकुमार कांतीलालजी लोढा, पुणे सुखसागर नगर यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे घोषित करण्यात आले आहे. डॉक्टर राजकुमार लोढा यांनी काही काळ जेजुरी संस्थानच्या अध्यक्षपदी काम केले आहे. त्यावेळी जेजुरी संस्थानच्या विकासासाठी अनेक धोरणात्मक निर्णय देखील त्यांनी घेतल्याचे पाहावयास मिळते. त्याच अनुभवाचा फायदा त्यांना या संस्थांच्या विकासासाठी होणार असल्याचे मत माजी अध्यक्ष मेघराज लोढा यांनी सांगितले. संपूर्ण समाजासाठी ही अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे की असा धार्मिक, सेवाभावी आणि समाजसेवा समर्पित व्यक्ती या पदासाठी अध्यक्ष झालेले आहेत. जेजुरी मार्तंड देवस्थानामध्ये अध्यक्षपदावर काम करून राजकुमार लोढा यांनी समाज आणि हिंदू धर्माप्रती असलेली निष्ठा आणि केलेली सेवा उल्लेखनीय आहे. यावेळी अध्यक्षपदी निवडीबद्दल सकल जैन समाजाकडून, मित्रपरिवाराकडून लोढा यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.